नमस्कार मंडळी, एक अभिनेत्री तब्बल 4 वर्षानंतर मालिकेत एंट्री घेत आहे. तर पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री आणि काय आहे सविस्तर माहिती. तर सुंदरा मनामध्ये भरली तसेच माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री म्हणजेच आदिती द्रविड ही लवकरच स्टार प्रवाहाच्या एका मालिकेत एंट्री घेत आहे. नुकताच आदितीने एक पोस्ट शेअर करत ही गुड न्यूज चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. इतक्या मोठ्या ब्रेकनंतर आदिती पुन्हा स्टार प्रवाहाच्या मालिकेत कमबॅक करत आहे. आदिती ही अबोली या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. शीतल सरपोतदार असं तिच्या भूमिकेचं नाव आहे. आदितीच्या कमबॅकमुळे चाहते प्रचंड खुश झाले आहेत. आदितीच्या एंट्रीमुळे अबोलीच्या आयुष्यात कोणतं नवं वळण येणार हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तर मंडळी, तुम्हाला अबोली मालिका ही आवडते का? नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.